तर बघ, अजून कसली शेती आपल्याकडे?
आपलेवाले वांगे बी होते.
अच्छा, वांग्याला वापरेल होतं का?
वापरलं होतं आपण.
म्हणजे काय प्लॉट समस्या काय होती वांग्याला?
वांग्याला डायरेक्ट अशी पिवळपणा येऊन गेला होता.
काय?
हा, आपण दुसरं वापर करीत होतो.
पण रिझल्ट नाही आला.
रिझल्टच येत नव्हता. आपण त्याला एक बॅग आणि एक ते 2च लिटरचं कार्बन सोडलं. डायरेक्ट त्याच्यावर जे पहिले पिवळे पानं पडेल होते तेवढे गळून गेले, डायरेक्ट फ्रेश एकदम काळोखी पानं आले.
म्हणजे नवीन पत्ती फुटली direct.
एकच नंबर, एकदम मुळवा बी एकदम भारी झालता त्याला.
हा ना. आता मातीमध्ये काय फरक दिसतो का ग्रीन लाईफ पण ते दिल्यानंतर?
हो, एकदम भारी.
मऊ झाली माती.
हा.
म्हणजे पांढरी मुळी पण ऍक्टिव्ह का आज?
हो.
म्हणजे सर्व प्रकारचे रिझल्ट तुम्हाला मिळाले.
हो, आपल्या अर्धा एकराचा प्लॉट आहे ना वांग्याचा.
हो ना?
हो.
अच्छा, टोटल शेती किती आहे आपल्याला?
आपल्याला टोटल शेती 3 एकर आहे.
3 एकर आहे का?
हो.
बर, आतापर्यंत म्हणजे तुमच्या परिसरामध्ये अजून कोण कोणी वापरले हे तंत्रज्ञान?
आहे ना, आपला जोडीदार आहे ना एक इथं.
कसे रिझल्ट आहे?
एकच चांगले ना, याला वापरतोय तो मिरचीला.
म्हणजे नादच नाही करायचा.
नाही, मिरचीला वापरतो ना तो. आता बी नाही म्हणत होता, काल त्याला मी बरजबडी आणायला लावली बॅग.
हा ना?
हा, काल, काल नाही, परवाच्या दिवशीला. गुरुवारी गेलो ना, त्याला डायरेक्ट एक बरजबडी त्याला म्हणलं ही घे आणि कार्बन सोड त्या मिरचीला पहिलं.
म्हणजे
बाकी दुसरं काय गेल्यापेक्षा एवढं सोड म्हटलं.
आणि निवांत राहायचं.
निवांत राहायचं एकदम, जसं आहे खुलवटन. ते बी आज सकाळी मी काल गेल्यानंतर तो कालच लगेच मला म्हणायला लागला. आज सकाळी मी गेलो ना त्याच्या सकाळी तो बसेल होता आणि कालच्या सोडल्या पण एकदम पानं असे सफेद, एकदम असे डीर नवीन निघल्या दिसत होते हे बाई, असे असे कवळे डीर निघते दिसायला लागले ते.
म्हणजे ग्रीनरी आणि नवीन फुटवा चालू झाला.
लगेच चालू झाला होता.
हो ना?
हा.
म्हणजे 100% रिझल्ट आहे.
रिझल्ट एकच नंबर आहे. डायरेक्ट पाणी बाहेर काढून टाकले बाई, पुरे बेड फोडून टाकले मी.
म्हणजे इकडे पाणी तुंबायचं का?
पाणी तुंबायचं डायरेक्ट, एवढं पाणी तुंबायचं तर मला वाटायचं डायरेक्ट प्लॉट पुरा पिवळा पडेल, पण काहीच नाही, जसा आहे तसाच राहिला प्लॉट.
म्हणजे.